आपल्याला राज्यातील वातावरणामध्ये बिघाड झालेला पाहायला मिळत आहे. संपूर्ण राज्यातच आपल्याला मागील दोन दिवसापासून ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. तर आता आपल्या या परिस्थितीमुळेच आपल्याला राज्यामध्ये अवकाळी पाऊस देखील काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी आपल्याला थंडी कमी झालेली पाहायला मिळत आहे, तर थंडी कुठे आपल्याला जास्ती झालेली देखील पाहायला मिळत आहे. तर आता नेमकं अवकाळी पाऊस कोणकोणत्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये हजेरी लावणार आहे, तर कधीपर्यंत हा पाऊस राहणार आहे ते देखील आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमधून संपूर्ण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहतायत परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये एक मोठा पाऊस पाहायला मिळत आहे, ते देखील कधी पडणार आहे त्याचे देखील संपूर्ण माहिती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वच जिल्ह्यांमध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. आपल्याला सोलापूर, अकलूज, पंढरपूर, सातारा, सांगली, वडूज, विटा, कराड, जत, खोपोली या भागांमध्ये, पुणे, अहमदनगर, बारामती, दौंड, करमाळा, जामखेड, बार्शी, पेठ, लातूर, खेड, जुन्नर, खोपोली, गोरेगाव, मुंबई या संपूर्णच भागांमध्ये मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. आज आपल्याला काय पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही, कुठेही पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. एखाद दुसऱ्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळतील. फार काही मोठा पाऊस नसणार आहे, नुकसानकारक पाऊस देखील नसणार आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही, हे देखील लक्षात घ्या सर्व शेतकऱ्यांनी. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. आपल्याला यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, परळी, केज, लातूर, अहमदपूर, उदगीर, औसा, निलंगा, देगलूर, निजामाबाद, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या सर्वच भागांमध्ये मित्रांनो आपल्याला ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी आपल्याला ऊन देखील पडलेलं पाहायला मिळत आहे. आपल्याला आज सूर्यदर्शन देखील झालेलं पाहायला मिळत आहे काही भागांमध्ये. तसेच आपल्याला विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये देखील आपल्याला ढगाळच वातावरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला अठरा जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे संपूर्ण राज्यामध्येच. आपल्याला विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये आपल्याला नागपूर, अमरावती, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ या सर्वच भागांमध्ये मित्रांनो आपल्याला ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. थंडीचा जोर देखील आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपल्याला अठरा जानेवारीपर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. फार काही पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही. एकाच ठिकाणी आपल्याला हलका रिमझिम पावसाची सरी पाहायला मिळू शकतं, बाकी काही जास्त पाऊस पडणार नाहीये. तसेच अठरा जानेवारी पासून मित्रांनो आपल्याला राज्यामध्ये थंडीचा कडाका पुन्हा एकदा जोरदार थंडी पडला पड पडण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील ढगाळच वातावरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहताय, चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील जाणून घ्यायचा असेल तर तुमच्या गावाचं नाव आम्हाला कमेंट नक्की करा, म्हणजे आपण तुम्हाला तुमचा अंदाज देखील, तुमच्या गावाचा अंदाज देखील सांगत असतो. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला लाईक केलं असेल तरच तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचत असते, त्यामुळे हे देखील लक्षात घ्या.
तसेच मित्रांनो, आपल्याला सव्वीस जानेवारी पासून ते तीस जानेवारी दरम्यान एकदम मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचा संपूर्ण अंदाज सविस्तरपणे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाका. तुम्हाला याच चॅनलवरती हवामानाचे नवनवीन व ताजे अपडेट दररोज पाहायला मिळतील. मित्रांनो मित्रांनो आपल्याला राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे.